वाळूचा इतकं सगळं जातं, त्याच्याकडे कोणाचं लक्ष जात नाही. ते लक्ष दिलं शिवरायांचं. आजही शहीद जवानांची प्रेतं गावखेड्यापर्यंत येतात तेव्हा त्यांची कुटुंबियाची विचारपूस करायला कोणी गावखेड्यापर्यंत येत नाही. पण हा राजा शहीद जवानांच्या कुटुंबियांची विचारपूस करायला गावखेड्यापर्यंत जात राहिला, त्या कुटुंबाकडे पाहत राहिला. तेवढंच न करता शिल्लक काम कसं लोक करत गेले हे सांगणं महत्वाचं आहे. आमच्याकडे आम्ही सांगकाम्यासारखी गोष्टी करतो. मला जेवढं सांगितलं तेवढंच मी करेल, त्याच्यावर मी करणार नाही. दहा ते आठ भवानीवरती माझ्या छत्रपतींची नितांत श्रद्धा होती, पण लढायला मावळ्यांनाच जावं लागलं, मरायला मावळ्यांनाच जावं लागलं. मंदिराला फेऱ्या मारून आणि मारुतीला पावशेर पेढे चढून परीक्षेत तुक्का लागत नसतो आणि पेपर सोपा येत नसतो. अफजल खानाचा पेपर अवघडच होता. छत्रपतींनी आपल्या बुद्धिचातुर्यानं तो सोपा केला. आणि आग्र्याहून सुटकेचा पेपर तो तर अशक्य असाध्य होता, पण असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे हा मंत्र शिवरायांकडे होता, म्हणून हे सगळं साध्य झालंय. यशाला शॉर्टकट नसतो हे शिवचरित्र सगळ्यात आधी आम्हाला शिकवतं. त्यासाठी लढावंच लागतं, कष्ट करावेच लागतात, शॉर्टकट अजिबात नाही. आमचा प्रॉब्लेम आहे की आम्ही प्रत्येक ठिकाणी शॉर्टकट शोधत जातोय. आजकाल तर देवाची पूजा करताना सुद्धा लोक शॉर्टकट शोधायला लागले. म्हणजे आपले लांब मंदिर असलं तर आम्ही असाच नमस्कार करतो, बरोबर आहे की नाही? असा नमस्कार करतो आपण आणि निघून जातो आपल्या कामाला. आता याच्या पुढे गोष्टी गेल्या आहेत की आमच्या संभाजीनगरला काळा गणपतीचं मंदिर आहे. मी एक दिवशी चाललो होतो जरा, एकानं असं केलं असं केलं, म्हटलं हे काय नवीन मार्ग करताय. शंभूराज भोसलेंनी मला ज्यावेळी इथं आमंत्रण दिलं की तुम्हाला यावं लागेल, आमच्या मराठा समाज मंडळातर्फे कार्यक्रम आयोजित करताय, मला आनंद झाला की ज्या वाटेनं माऊलींची पालखी जाते त्या वाटेवरती शिवरायांच्या पराक्रमाची गाथा सांगायला आपल्याला यायचं भाग्य लाभतंय, ही केवढी मोठी गोष्ट आहे. आणि त्यासाठी म्हणून इथं येणं हे भाग्याचं लक्षण आहे असं मला वाटतं. आणि म्हणून हा जागर करण्यासाठी आपण इथे आलोय. ही सगळ्या गोष्टी, हे महत्वाच्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे ना. आणि लोक म्हणतात आता शिवचरित्राची काय गरज आहे बरं, आता काय लढाया आहेत का, आता या गोष्टी आहेत का? अहो पण सगळं समजून घ्या ना. लढाया नाही मान्य आहे मला, पण छोट्या छोट्या गोष्टी आपल्या कामाला येणार नाही आहेत का, याचा अभ्यास आम्ही जरा केला पाहिजे ना. अहो साधं सिंधुदुर्ग किल्ल्याचं बांधकाम चालू होतं, छत्रपती आग्र्याला अडकलेले होते, तिथून कॉन्ट्रॅक्टरला पत्र लिहित आहे शिवराय आणि काय म्हणतायत आपल्या कॉन्ट्रॅक्टरला, तुम्ही वाळू वापरताना ती समुद्राच्या पाण्यात धुवू नका, ती गोड्या पाण्यात धुवा आणि मग वापरा. ही शिवरायांची दूरदृष्टी आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे किल्ल्याला आता शिसं लागणार आहे. ते शिसं तुम्ही कोणाकडनं विकत घ्याल? तुम्ही इंग्रजांकडनं विकत घ्याल, पण त्यांच्याकडनं सोनं शिसं विकत घेताना ते परत परत मोजून घ्या. इंग्रज मोठी लबाड जात आहे, तुमच्या डोळ्यातलं काजळ चोरून नेतील तरी पत्ता लागू देणार नाही. हे छत्रपतींचे शब्द आहेत, आपल्या कॉन्ट्रॅक्टरला लिहिलेलं आहे. हे आत्ता आमच्या कामाला नाहीये का? अनेक पोरं आता उद्या सिव्हिल इंजिनियर होतील, कॉन्ट्रॅक्टर होतील. आजचे पुलं कसे पडतायत, आजचे रोड रोड कसे खराब होत आहेत. आजही पद्मदुर्ग किल्ला पाहून पहा. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे समुद्राच्या पाण्यामध्ये किल्ला आहे. समुद्राच्या लाटाने दगड थोडेसे आतमध्ये सरकले आहेत, पण त्यामध्ये जे सिमेंट भरलेलं आहे ते अजून तशाच तसं आहे. सिमेंट में जान होनी चाहिए, सिमेंट में जान होनी चाहिए असं आपण म्हणतो. सिमेंटमध्ये जान असलीच पाहिजे, पण ते भरणाऱ्या हातांमध्ये इमान सुद्धा असलं पाहिजे. आणि हे इमान छत्रपतींचं चरित्र आम्हाला शिकतं. छत्रपतींची गोष्ट, छत्रपतींची गाथा, छत्रपतींच्या पराक्रमाची कथा हे आम्हाला वारंवार सांगताय. जंजिराच्या किल्ल्यामध्ये बाहेरून जाऊन समुद्राच्या पाण्यात फिरून जायचं, कोणीतरी बाहेरून शिड्या लावायच्या, त्या शिड्यांवरती चढून मावळे आत किल्ल्यामध्ये जातील, युद्ध करतील आणि किल्ला जिंकतील. म्हणायला फार सोपं आहे, पण करायला केवढं अवघड आहे. ज्यानं जंजिरा पाहिला त्याच्या लक्षात आहे, एवढी मोठी उंच तटबंदी आहे, समुद्राच्या पाण्यानं वेढलेला किल्ला आहे. आणि ही जबाबदारी शिड्या लावण्याची आली तिथल्या लायजी कोळी पाटलावरती. लायजी कोळी पाटलाला ही जबाबदारी दिली. पाच किलोमीटर फिरून जाऊन समुद्राच्या पाण्यातून अंधाऱ्या रात्रीमध्ये त्या तिथल्या क्रूर अशा सिद्धीच्या सैन्याला दिसणार नाही अशा त्या शिड्या लावायच्या आहेत. आणि हे काम करायचं सोडलं लायजी कोळी पाटलानं. तो आला पाच किलोमीटर फिरून जाऊन, मोरोपंत येणार होते नंतर सैन्य घेऊन, तो आला, त्यानं शिड्या लावल्या सुद्धा. थांबला पाच मिनिटं, शिड्या लावल्या, आपली जबाबदारी झाली, काम संपलं, आपण जावं असा विचार तुमच्या माझ्या मनात येऊ शकतो. लायजी कोळी पाटलाच्या मनात हा विचार आला नाही. तो वाट पाहतोय, मोरोपंत कधी येत आहे सैन्य घेऊन, वाट पाहतोय. पण वेळ झाला, मोरोपंत काही यायला तयार नाही, सैन्य यायला तयार नाही. काय कारण झालं असेल, वेळ लागत असेल, कुठेतरी अडचण निर्माण झाली असेल, इतिहासाला माहिती नाही. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे वाट पाहिली, वाट पाहिली, सकाळ व्हायची वेळ आली. लायजी कोळीच्या लक्षात आलं आता काही सैन्य येत नाही. लायजी कोळीनं काय केलं, लावलेल्या सगळ्या शिड्या परत काढल्या, त्या आपल्या होडीत टाकल्या आणि परत घेऊन आला आणि आपल्या घरी गेला. सगळं संपलं, मोहीम पुन्हा एकदा अयशस्वी ठरली. छत्रपतींना कळलं. छत्रपतींनी काय केलं, छत्रपती म्हटले पहिले तर लायजी कोळी पाटलांना रायगडावरती बोलवा. लायजी कोळीला निमंत्रण आलं आणि भीती वाटली, अरे काम तर अपूर्ण झालंय, मोहीम तर अयशस्वी ठरली, महाराज मला कशासाठी बोलावताय? महाराजांना पाहिलंही नाही लायजी कोळीनं. आपल्यावरती जबाबदारी होती, आपण काम केलंय, पण किल्ला काही जिंकू शकलो नाही. छत्रपती आता काय शिक्षा देतील माहिती नाही. विचार विचार करत घाबरत घाबरत छत्रपतीच्या समोर उभा राहिलाय. छत्रपतींनी पाहिलं, छत्रपतींच्या मनात विचार आला असेल, कोण कुठला लायजी कोळी आणि माझ्या स्वराज्यासाठी छत्रपती म्हणतायत, अहो लायजी कोळी, तुम्हाला जे सांगितलंय ते काम तर तुम्ही इमानदारीनं केलंच, पण जे तुमचं काम नव्हतं ते सुद्धा तुम्ही केलं. लावलेल्या शिड्या तुम्ही परत काढल्या आणि त्या परत घेऊन आला. म्हणजे याच मार्गानं किल्ल्यात जाण्याची एक संधी तुम्ही अजून शिल्लक ठेवलेली आहे, म्हणून तुमचा हा मान आहे, म्हणून तुमचा हा सन्मान आहे. लोक अशा पद्धतीनं कोणी बघतंय म्हणून काम करत राहणं आणि श्रेयासाठी काम करत राहणं या गोष्टी शिवचरित्रामध्ये आम्हाला कधीच दिसत नाही. आणि याचमुळे शिवचरित्र आम्हाला जगण्याची दिशा देतं, जगण्याची प्रेरणा देतं. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आम्हाला सांगतं. आमच्याकडे प्रॉब्लेम असा आलाय की भिंतीवरती लिहून सांगितलं जातं की भिंतीवरती लिहू नका. एवढा निष्काळजीपणा आपल्याकडे आहे. मग या छोट्या छोट्या गोष्टींचे जे आम्ही जेव्हा काळजी घेऊ, शिवचरित्रामध्ये आम्हाला नियोजन दिसतं. शिवचरित्रामध्ये आम्हाला सगळ्या गोष्टी कशा बारीक बारीक आणि व्यवस्थित केलेल्या दिसतात. त्याच्यामुळेच तेवढ्या बलाढ्य सगळ्या शत्रूंशी हाताशी काही मोठं सैन्य नसताना सुद्धा, संपत्ती नसताना सुद्धा, साधनं नसताना सुद्धा छत्रपती लढू शकले. त्याचं कारण ते नियोजन होतं. त्याचं कारण त्या सगळ्या आत्मविश्वासानं, धैर्याला आणि संकटाला सामोरं जाणं होतं. हे छत्रपतींनी करून दाखवलंय. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, छत्रपतीचं नाव आपण का घेतो, तर ते पावन होण्यासाठी घेतो, पवित्र होण्यासाठी घेतो. अहो त्या बंगालमधून रवींद्रनाथ टागोर म्हणतायत, त्या अनोळखी प्रदेशात केव्हा तरी घनदाट अरण्यानं वेढलेल्या किल्ल्यांच्या परिसरात हिंडताना हे मानवेंद्र शिवाजी राजा, तुझ्या मनात विचार चमकला असेल की शतखंड झालेल्या भारताच्या तुकड्या तुकड्यांना एका विचारानं मी भारून टाकीन आणि स्वराज्य उभं राहील. हे शिवराया, तुझा संदेश अजूनही दऱ्याखोऱ्यातून गुंजतो आहे. तुझे ते नेत्र अजूनही इथल्या अनागताला न्याहत आहेत. ते स्वप्न काय असेल, ते स्वप्न काय असेल? हे मानवी देहधारी साधू पुरुषा, तुझी तपस्या, तुझे ध्येय, तुझे कार्य जणू चिरंतराला आव्हान देत आहेत. तुझे झेंडे आता फडकताना दिसत नाहीत. तुझे ते मावळे, ते तानाजी, ते बाजी, ती भवानी, ते विजयी घोडे सगळे काळाच्या पोटामध्ये नष्ट झाले. पण अजूनही युगे युगे तुझे नाव मानवजात उच्चारत राहील, पावन होण्यासाठी, पवित्र होण्यासाठी. छत्रपतींचं नाव घ्यायचंय ते पावन होण्यासाठी. आणि आजकाल नवीन पिढीला लोक म्हणतायत एकोणीस फेब्रुवारी सारखा पावन दिवस होता म्हणून छत्रपती जन्माला आले. त्यांना सांगा, एकोणीस फेब्रुवारी पवित्र होते म्हणून छत्रपती जन्माला नाही आले, छत्रपती जन्माला आले म्हणून ही एकोणीस फेब्रुवारी पावन झाली. त्यांना सांगा, हे सांगितलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय आहे, आज इथं महिला नगराध्यक्ष मंचावरती आहेत, मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती आहे. शिवचरित्र आम्हाला सांगते, महिलांच्या कर्तृत्वाला कमी लेखू नका. स-, छत्रपतींनी काय केलं, आपल्या सुनेला घोडेस्वारीचं शिक्षण दिलंय ताराराणींना. आजच्या काळामध्ये एका सासऱ्यानं मोटार गाडी चालवण्याचं शिक्षण देण्यासारखं आहे. आता हे घोडा चालवायचा नाही आहे, पण फोर व्हीलर चालवण्याचं शिक्षण आम्ही देऊ शकतो की नाही? या छोट्या छोट्या गोष्टी आहे, हे आपण केलं पाहिजे. इतकंच नाही, कुलमुखत्यार केलं येसुबाई राणी साहेबांना. छावा चित्रपट पाहिला असेल तुम्ही तर पाहून घ्या, एवढं मोठं पद येसुबाई राणी साहेबांना दिलं होतं. आणि इतकंच नाही हो, विजय लक्षणा म्हटलंय परमानंदानं जिजाऊंना, म्हणजे विजयाचं, छत्रपतींच्या विजयाचं प्रतीक कोण होत्या तर त्या जिजाऊ होत्या. म्हणून महिलांच्या कर्तृत्वाला कमी लेखू नका. अमेरिकेमध्ये राष्ट्राध्यक्ष राष्ट्रपती झाले होते बराक ओबामा, नाव ऐकलं असेल तुम्ही. त्या बराक ओबामा अमेरिकेचे राष्ट्रपती असताना त्यांच्या पत्नी मिशेल ओबामा यांच्यासोबत मिनिटं खाजगीत जाऊन बोलले. मिशेल ओबामा बराक ओबामांच्या अमेरिकेच्या राष्ट्रपतींच्या पत्नी टेबलजवळ आल्या, बसल्या. लगेच बराक ओबामा म्हणताय, असं काय त्याला खाजगी तुझ्याशी बोलायचं होतं की तो तुला तिकडे घेऊन गेला. त्यांची पत्नी म्हणते, अरे काही नाही म्हणे, तो माझ्या कॉलेजच्या वेळेचा मित्र होता, त्याला तेव्हा माझ्याशी लग्न करायचं होतं, पण माझं काही त्याच्याशी लग्न झालं नाही, माझं तुझ्याशी लग्न झालं आणि आता इतक्या वर्षानंतर तो भेटलाय, त्याला दोन मिनिटं बोलायचं होतं, बस इतकंच आहे म्हणे. लगेच अमेरिकेचे राष्ट्रपती असलेले बराक ओबामा म्हणतायत, अरे वा छान झालं असतं म्हणे, त्याचं तुझ्याशी लग्न झालं असतं तर तू आज या छानशा छोट्याशा हॉ-, हॉटेलची मालकीण असली असती. लगेच बराक ओबामांच्या पत्नी म्हणतायत, अजिबात नाही, त्याचं माझ्याशी लग्न झालं असतं तर तो आज अमेरिकेचा राष्ट्रपती असला असता. हे जे कर्तृत्व सिद्ध करणं आहे ना, हे वेळोवेळी आम्हाला लक्षात येतं. त्यामुळे महिला काय पुरुष काय सगळ्यांना समान पातळीवरती वागणूक देणं ही शिवचरित्राची सगळ्यात मोठी शिकवण आहे. आणि मला वाटतं त्याच विचारांच्या जागरसाठी हे सगळं मराठा समाज मंडळ कार्यरत आहे आणि त्यासाठी असे उत्सव वारंवार आपण घेतो आहे. सुभाष गाडगे साहेब असतील किंवा डॉक्टर अनिल राजे निंबाळकर, डॉक्टर नितीन सावंत सर या ठिकाणी आहेत, हे सगळी मंडळी तुम्हाला सहकार्य करताय आणि या माध्यमातून हा सगळा समाज, हे सगळे लोक, कुठलाही एक समाज नाही तर सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र करून, कारण छत्रपती काही कुठल्या एका विशेष समाजाचे अजिबात नाही आहे, छत्रपती सगळ्या समाजाचे आहेत, अखंड भारताचे दैवत आहे. कोणी म्हणत असेल ते मुसलमानांच्या विरोधात आहे, अफजल खानाचा वध केला म्हणून, तर ते अजिबात नाही. आणि को-, अहो, अफजल खानाचा वध केला म्हणून छत्रपती मुसलमानांचे विरोधक होत नाही आणि चंद्रराव मोऱ्यांचा वध केला म्हणून छत्रपती काही मराठ्यांचे सुद्धा विरोधक होत नाही. सगळ्यांना समान पातळीवरती त्यांनी वागणूक दिली आहे, हे समजून घेणं आवश्यक आहे. सगळ्या धर्माला सोबत घेऊन चालणारा, सगळ्या जाती धर्माला एक ठेवणारा एकमेव राजा इतिहासानं पाहिलेला आहे, ते छत्रपती शिवाजी महाराज आहे. आणि म्हणून त्यांच्या राज्यामध्ये वागत असताना जाती जातीत तेढ निर्माण करणं, धर्माधर्मात भांडणं लावणं हे अजिबात घडता कामा नये. आणि मी ज्या पद्धतीने लोणंदचा इतिहास वाचला, लोणंद हे त्या अर्थानं शांत शहर आहे असं आपण म्हटलं पाहिजे की इथं कुठल्याही जातीय तणाव आणि तेढ निर्माण होत नाही. याचं कारण आहे छत्रपतीचा विचार मला वाटतं या मातीमध्ये रुजलेला आहे, म्हणून ते होत आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. लोक विचारतात की खरंच फरक पडतो का, एवढं ओरडतात, सांगतात, असे कार्यक्रम होतात, तुम्हाला लोक विचारत असतील की खरंच फरक पडतो का, पण लक्षात घ्या, अरे बोलता बोलता माझ्यामध्ये जरी फरक पडला तरी भरपूर आहे ना. अरे एवढं बोलतोय मगाचपासून, एक टक्का तरी फरक पडेल ना. माझे शब्द माझ्या कानावर पडतायत, मीच ते आत्मसात आणण्याचा एक टक्का तरी प्रयत्न करेल ना. आणि मला खात्री आहे की फरक पडेल. इतकी इथं एवढे लोक संख्येने उपस्थित आहेत, फरक पडणार आहे आणि फरक पडावा याच्यासाठी म्हणूनच मराठा समाज मंडळाच्या वतीने असे कार्यक्रम घेतले जात आहेत आणि होत आहेत. तो फरक पडेल मौसम बदलता है तो फर्क पड़ता है, चिड़िया चहकती है तो फर्क पड़ता है, आदमी अकेले लड़ता है तो भी फर्क पड़ता है, यहाँ तक कि ये कहने से भी आप में और दूसरों में फर्क पड़ता है कि क्या फर्क पड़ता है. इसलिए फर्क लाने वालों के साथ लोग खड़े हो जाते हैं और लोग कहने, कहने लगते हैं कि हाँ फर्क पड़ता है, फरक पडतो. आणि तो फरक पडावा याच्यासाठी म्हणून आपण सगळ्यांनी कार्यरत असलं पाहिजे आणि त्यासाठी म्हणून छत्रपतीच्या विचारांचा हा जागर आहे. आणि अशा सुंदर कार्यक्रमामध्ये येण्याची तुम्ही मला संधी दिली त्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा.